आज राज्याचे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचे हृदयविकाराने निधन झाले. त्यांच्या अंत्यसंस्काराला अनेक दिग्गज राजकारणी उपस्थित होते. त्यात शरद पवार, उद्धव ठाकरे यांची उपस्थिती होती. तसेच शिंदे गटाचे खासदार, आमदार देखील उपस्थित होते. शिंदेचे खासदार, आमदार हे अंत्यसंस्कारासाठी आले असता समोरच उद्धव ठाकरे हे संजय राऊत यांच्यासोबत बसलेले होते. त्यांच्या बाजूला माजी केंद्रीय मंत्री सुशील कुमार शिंदे देखील बसलेले होते. तेवढ्यात शिंदे गटाचे खासदार राहुल शेवाळे आले. राहुल शेवाळे हे उद्धव ठाकरेंना नमस्कार करणारच होते, पण उद्धव ठाकरे यांनी त्यांच्याकडे बघितलेच नाही आणि शेवाळे हे हात न जोडताच पुढे चालले गेले. राहुल शेवाळे हे शंभू देसाई व केसरकर यांच्या बाजूला जाऊन बसले. ठाकरे गट आणि शिंदे गट आजूबाजूला बसलेला असतानाही त्यांनी एकमेकांना बोलणं तर सोडा, बघणंही पसंत केलं नाही. ही दृश्य पाहून एक मात्र खरं आहे की आता यांच्यात कधीही मनमिलाप होणार नाही. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चैनालला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.